काय त्या मंदिरा, काय उनी त्या मंदिरा, आ, पाहून सख्य माझे देवेंद्र तोही लाजे, पाहून सख्य माझे देवेंद्र तोही लाजे, शांती सुख विराजे, हे शांती सुख विराजे, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या किती आनंदी आनंद, किती आनंदी.
तर भक्तो, त्या गुरु महाराजानं ज्या प्रकारानं मला बुद्धी दिली त्या बुद्धीच्या बळावर त्या गुरु महाराजाचीच बुद्धी आहे. जे जसं जसं आपल्या बुद्धीमध्ये आलं त्या त्या प्रकारानं त्या अभंगावर चिंतन करण्याचा प्रयत्न मी म्हणण्यापेक्षा तुम्ही आम्ही सर्वांनी केला, तुमच्या सर्वांची साथ होते. आणि भक्तो, जे काही तुम्हाला पटलं असेल ते घरला घेऊन जा, इतरांना सांगा, कारण ज्ञान दिल्याच्या नंतर वाढते, कमी मात्र नक्की होत नाही, एवढी मात्र गॅरंटी आहे. आता कोणत्या बॉन्डवर लिहून द्यावं पाचशेच्या? महाराज ज्ञान दिल्याच्या नंतर वाढते, <clears throat> म्हणून ज्ञान सर्वांना वाटत जा. आणि बघतो माझं काही चुकलं असेल तर तुमचाच मुलगा म्हणून, तुमच्या सर्वांचा मुलगा म्हणून मला पदरात घ्या, मला जर पटलं ते घरला घेऊन जा. करविली तैशी केली कटकट, वेडी वाकुडी का नीट देव जाणे. महाराज जशी सेवा झाली त्या गुरु महाराजाच्या चरणी आणि तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी, येथील आमचे मृदंगाचार्य असतील, आमचे आनंदा बापू असतील, आमचे काटकर गुरुजी असतील, आमचे शेटोड सर असतील प्राध्यापक, आमचे पांचाळ महाराज असतील, आमचे बालाजी महाराज पांचाळ असतील, आमचे चोपदार असतील व आमचे <clears throat> आनंद संप्रदायाचे एक आदर्श व्यक्तिमत्व ज्यांचं आनंद संप्रदायामध्ये नाव असं अलौकिक आहे, जसे आमचे शाहीर वडगावचे, त्यांच्या चरणी व भगवान दत्तात्रय प्रभू यांच्या चरणी आणि अत्री अनुसया माता यांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम देण्याच्या आधी तुम्ही सर्वांनी एकदा हात वर करा. ज्यांना एक हात आहे त्यांना एक हात करा, ज्याला दोन हात आहे त्यांना दोन्ही हात वरी करा. शक्यतो एक कर नका, मी काय आमदारकीला थांबलो नाही, प्रत्येकानं दोन वरी करा. आणि मी काही लय वेळ भजन घेणार, फक्त उगा एक मिनिटाचं भजन आहे, सर्वांनी त्याच्यामध्ये आनंदून जा, कारण भजनामध्ये देवाची प्राप्ती आहे. ये नरदेह पुन्हा मिळणार नाही. कीर्तनामध्ये टाळी वाजवल्याच्या नंतर नक्कीच आपल्या पापाची होळी होते. जय जय दत्ता प्रभू दत्ता, जय जय दत्ता प्रभू दत्ता,
दत्ता प्रभु दत्ता जय जय दत्ता प्रभु दत्ता,
जय दत्ता प्रभू दत्ता, जय जय दत्ता प्रभू दत्ता,
जय दत्ता प्रभु दत्ता जय दत्ता प्रभु दत्ता,
दत्ता प्रभू दत्ता, जय जय दत्ता प्रभू दत्ता,
दत्ता प्रभु दत्ता जय जय दत्ता प्रभु दत्ता,
जय जय दत्ता प्रभू दत्ता, जय जय दत्ता प्रभू दत्ता,
जय दत्ता प्रभु दत्ता जय जय दत्ता प्रभु दत्ता,
जय दत्ता प्रभू दत्ता, जय जय दत्ता प्रभू दत्ता.
जय जय दत्ता प्रभु दत्ता जय जय दत्ता प्रभु दत्ता, प्रभु दत्ता प्रभु दत्ता
शरण शरण सद्गुरुनाथा तुझ
आलो अवधूता तुम्हा आलो, शरण आली याची लाज तुम्हा सद्गुरु महाराज, सद्गुरु महाराज तुम्हा सद्गुरु महाराज, जन्म मरणाची व्यथा तुम
महाराज तुम्हा सद्गुरु महाराज. नाची व्यथा बापूजी श्री चुकवी दत्ता, श्री चुकवी दत्ता बापूजी श्री चुकवी दत्ता.
शेवटची
आली याची लाज तुम्हा सद्गुरु तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
सद्गुरु महाराज, सद्गुरु महाराज.
आ शेवटची विज्ञापना संत
संत संग देई जाना देई.
संत संग दे.